Chocolate cake, rava cake, maida cake, गव्हाच्या पिठाचा केक, अंड्याचा केक किंवा बिना अंड्याचा केक असे बरेच केकच्या रेसिपी तुम्ही आतापर्यंत खाल्ल्या असतील. पण मी आज तुमच्यासाठी रवा आणि मैदा दोघं पण मी वापरलेले आहेत आणि त्यापासून हा असा स्पॉन्जी केक मी बनवलेला आहे. किती छान जाळी याला बनलेली आणि किती हा स्पॉन्जी बनवून तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकतात किती मस्त कलर पण याला आलेला आहे. मस्त घरच्या आपण कुकरच्या भांड्यामध्ये सुद्धा हा बनवू शकू, कुकरमध्ये किंवा कढईमध्ये कशातही बनवू शकणार एवढा छान हा स्पॉन्जी असा केक बनवून तयार होतो. खास अशा मी ट्रिक आणि टिप्स यामध्ये वापरलेल्या आहेत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. चला मग मस्त असा हा रवा मैद्याचा केक बनवूया आपण घरच्या घरी. माझ्या व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि जवळची बेल घंटी पण नक्की दाबा, कारण मी पुढच्या वेळेस व्हिडिओ टाकेल तर त्याची नोटिफिकेशन लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता केक बनवण्यासाठी मी इथं कढई घेतली. माझे केकचं टीन या कढईमध्ये बसतं. आता गॅसची फ्लेम लो ठेवली आहे. कढईमध्ये एक रिंग किंवा वाटी ठेवायची आणि याला गरम करायला आपल्याला ठेवून द्यायचं आहे. तोवर आता केकचं बॅटर बनवायचं आहे. मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आपण यामध्ये जास्त काही भांडे पण नाही भरणार आहे, फक्त मिक्सरच्या भांड्यामध्ये हे बॅटर बनवायचं आहे. मी इथं हा रवा घेतला आहे, पाव वाटी हा रवा घेतला आहे. वाटी किंवा कपाचं मेजरमेंट आपल्याला घ्यायचं आहे, पण वाटी प्रत्येकाच्या घरात राहते म्हणून मी इथं वाटीचं माप सांगितलं आहे. पाव वाटी इथं मी रवा घेतला आहे आणि इथं पोहे खायचा जो चमचा असतो त्या चमच्याने चार चमचे मी हे मैदा घेतला आहे, म्हणजे वन फोर चम कप मी हे मैदा घेतला आहे आणि पाव वाटी हा ही साखर घेतली, म्हणजे जेवढा रवा तेवढीच आपल्याला साखर घ्यायची. आधी रवा, मैदा आणि साखर छान असं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. मस्त साखरसुद्धा ही पावडर होऊन जाते. मग आता त्याच वाटीने मी अर्धा वाटी इथं तेल टाकून घेतलं आहे आणि त्याच वाटीने अर्धा वाटी दही आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. तुम्हाला यामध्ये जर दूध वापरायचं नसेल तर एक वाटी दही वापरू शकता तुम्ही, पण मी अर्धा वाटी दही आणि अर्धा वाटी दूध वापरलं आहे. आता हे छान असं आपल्याला फेटून घ्यायचं आहे. असं मिक्सरला मी लावून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता किती स्मूथ हे बॅटर झालं आहे. आता याला आपण पाच मिनिटासाठी साईडला ठेवून देऊया, म्हणजे तोवर हा रवा फुगून येईल. मग आता मी इथे एक केक टिन घेतला आहे, त्याला आपण असं बटर पेपर लावून घ्यायचं आहे. बटर पेपर जर नसेल तर तुम्ही डायरेक्टली त्याला तेल लावा आणि वरून मैद्याने डस्टसुद्धा करू शकतात, पण मी इथं बटर पेपर लावलं आणि असं तेलाने आपल्याला याला ग्रीस करून घ्यायचं आहे, म्हणजे केक हा चिपकणार नाही. आता पाच मिनटं झाले, आपला रवा पण छान असा फुलून तयार झाला आहे. हे बघा असं घट्ट हे बॅटर झालेलं आहे. आपण तुम्ही याला पातेलीमध्ये किंवा असं छान अशा मोकळ्या भांड्यामध्ये सुद्धा फेटू शकतात, पण मिक्सरमध्ये फेटल्यामुळे हे छान एकसारखं बॅटर होतं म्हणून मी मिक्सरला लावून घेते. आता मी इथं दोन चुटकी मीठ टाकलं, अर्धा चमचा विलायची पावडर, एक चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा इथं बेकिंग सोडा टाकून घेतला आहे. लक्षात ठेवा मेजरमेंट, लक्षात ठेवा की मी कसं हे मॅटर टाकते. खाली मी लिहून देईल की मी हे कशा पद्धतीने हे पावडर घेतले. दोन ते तीन चमचे दूध टाकून घेतलं आणि याला एकसारखं असं फेटायचं आहे. हे बघा मिक्सरच्या भांड्यामध्येच एकच भांड्या मी याला छान असं फेटून घेतले, एकाच भांड्यामध्ये हे मस्त फुलून तयार झाले.
आता हे जे केक टीन आहे त्यावर आपल्याला हे बॅटर टाकून घ्यायचं आहे. मी पूर्ण बॅटर टाकून घेतलं आणि असं आपल्याला हलगत तीन ते चार वेळा टॅप करायचं आहे. त्यानंतर यावर मी बदामाचे तुकडे टाकले. तुम्ही टुटी फुटी कुठलेही ड्रायफ्रूट्स यामध्ये टाकू शकतात, पिस्ता वगैरे कुठलेही बदाम तुम्ही टाकू शकतात. आता याला आपण कढईमध्ये ठेवूया बेक करण्यासाठी. कढई पण मस्त अशी प्रीहीट झाली, मस्त गरम झाली. मीठ टाकायचं असेल तर टाकायचं, खाली गरम करायला, नाही तर डायरेक्टली असं रिंगवर जरी हा केक टीन ठेवला तरी काय हरकत नाही. आता माझा ही कढईवर हा तवा बसतो. आता मी याला मस्तपैकी पंचेचाळीस मिनिटासाठी असं लो फ्लेमवर शिजू देते. पंचेचाळीस मिनिटं झालेले आहेत. आता याला बघूया. मी याला उघडून बघितलं पण अजून पण हा मध्ये कच्चा आहे, म्हणजे हाताला लागतोय, म्हणून मी अजून याला पंधरा ते वीस मिनिटं शिजू देते. म्हणजे याला पंधरा ते वीस मिनिटं असाच लो फ्लेमवर परत मी याला शिजू देणार आहे. पूर्णपणे एक तास झालेला आहे. केकला मी शिजवायला एक तास शिजून घेतला आहे. आता आपण इथे एक सुरी घेऊया आणि सुरीने असं आपल्याला चेक करायचं आहे. असं मध्ये आधी टाकायची सुरी, सुरी पूर्ण कोरडी अशी येते, तिला काहीच बॅटर लागत नाही, म्हणजे आपला केक तयार झाला आहे. आता याला थंड झाल्यानंतर आपण काढून घेऊया. याला मी अर्ध्या तासासाठी थंड होण्यासाठी ठेवून दिला होता. कढईमधनं बाहेर काढा, नंतरच गार होऊ द्या. पण आता अर्ध्या तासानंतर मी याला केक टीनमधनं काढून घेते. साईडने सुरी टाकून घेतली, हा पूर्ण निघालेला आहे आणि प्लेटवर असा पालथा मारला आणि बटर पेपर काढून घेतलं. याला मी तुम्हाला वरून दाखवते. हे बघा किती छान कलर आला आहे, मस्त असा. आता सुरीने याला कट करून घ्यायचं आहे आपल्याला. मी तुम्हाला दाखवते एक पीस कट करून, किती पटकन हा कट पण झाला आणि किती सुंदर किती सॉफ्ट असा हा केक बनवून तयार झाला आहे, मऊ लुसलुशीत. रवा मैदा दोघं वापरून मी हा केक बनवलेला आहे. किती मस्त जाळी पडली, मऊ लुसलुशीत. मुलांच्या टिफिनला किंवा नाश्त्याला सुद्धा तुम्ही देऊ शकता, एवढा छान हा स्पॉन्जी असा केक बनवून तयार झालेला आहे. हाय ना छान इंटरेस्टिंग व्हिडिओ. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करत चला, कारण मी अशाच नवीन नवीन ट्रिक आणि टिप्स घेऊन व्हिडिओ घेऊन येत राहते, म्हणून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हे बघू शकता तुम्ही किती छान कलरफुल मस्त असा आपला हा रवा मैद्याचा केक बनवून तयार झाला आहे. या एकतीस डिसेंबरला नक्की करून बघा. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.